मैना हा पक्षी जगात सर्वत्र आढळतो. मैना मध्यम आकाराचा पक्षी असून त्याची लांबी सुमारे 24 सेंटीमीटर असते. नर आणि मादी दिसायला सारखेच असतात. शरीराचा रंग तपकिरी असून डोक्यावर तो काळपट असतो. डोळ्यांच्या मागे पिवळ्या रंगाचे डाग असतात. दक्षिण भारतातील मैना पक्ष्यांचे रंग उत्तर भारतातील या पक्ष्यांच्या तुलनेत फिकट असतात. पंखांच्या बाहेरील कडांवर पुढच्या बाजूला पांढरी पिसे असतात. शेपटीच्या सुरुवातीचा भाग खालून पांढरा असतो. चोच पिवळी असते. पाय दणकट आणि पिवळ्या रंगाचे असतात. हा पक्षी उड्या मारण्याऐवजी चालतो. मैना पक्षी मिश्राहारी असून तो मुख्यतः कीटकभक्षी आहे. वेगवेगळी तृणधान्ये, अंकुर, फळे व फेकून दिलेले अन्न यांबरोबरच वेगवेगळ्या प्रकारचे कीटक, अष्टपाद, लहान सस्तन प्राणी, सरडे इत्यादींचा समावेश त्याच्या आहारात असतो. गवतात चरणाऱ्या जनावरांच्या हालचालींनी उडणारे कीटक तसेच गवत पेटविले असता उडणाऱ्या कीटकांना खाण्यासाठी ते गर्दी करतात. अनेकदा परिसरातील आपल्या सोबत्यांना शत्रूपासून सावध करण्यासाठी तो मोठमोठ्याने ओरडतो. मैना पक्षी नेहमी जोडीने वावरतात, तर काही वेळा गटागटाने दिसतात. तसेच ते अन्य पक्ष्यांसोबतही वावरताना दिसतात. इतरांना न बिचकता त्यांचा होणारा वावर त्यांच्या घुसखोर प्रवृत्तीला पोषक ठरतो. ते निरनिराळे आवाज काढू शकतात. त्यांच्या या क्षमतेमुळे इतरांच्या बोलण्याची नक्कल करायची त्यांना सवय लागली असावी. पिंजऱ्यात ठेवलेल्या काही मैना बोलणाऱ्या मैना म्हणून प्रसिद्ध आहेत. विशेष करून भारतात आढळणारी पहाडी मैना बोलण्यासाठी तसेच गाण्यासाठी प्रसिद्ध आहे. हा पक्षी गाताना पिसारा फुलवतो, डोके वरखाली हलवतो. मैना पक्ष्याची जोडी आयुष्यभर टिकते. त्यांचे प्रजनन वर्षातील कोणत्याही ऋतूत होऊ शकते. भिंतीच्या किंवा झाडाच्या खोबणीत ते आपले घरटे तयार करतात. दुसऱ्या पक्ष्यांनी वापरलेले घरटे देखील ते कधी कधी वापरतात. मादी एकावेळी 4 ते 6 अंडी घालते. अंडी निळसर रंगाची असून त्यांचा आकार 20 ते 29 मिलीमीटर असतो. अंडी 17 ते 18 दिवस उबविली जातात. घरटे बांधणे, अंडी उबविणे व पिलांचे संगोपन करणे ही कामे नर व मादी मिळून करतात. साधारणपणे 23 ते 24 दिवसांनंतर पिले घरट्याबाहेर पहिल्यांदा झेपावतात. तर मित्रांनो, कशी वाटली आपल्याला मैना पक्षाबद्दल माहिती? नक्की कमेंट करा व आणखी नवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.